नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजे कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी फक्त साडेसात लाख रुपयात आहे. अशाच प्रॉपर्टी, स्वस्तातल्या प्रॉपर्टी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेळेत तुमच्यापर्यंत अशा प्रॉपर्टी पोहोचतील. तर मित्रांनो, आज ही आपण प्रॉपर्टी बघतो, ही प्रॉपर्टी आहे चाळकेवाडी एम आय डी सीच्या अलीकडे श्री स्वामी समर्थ स्टॉपच्या इथे. श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे, त्याच्या मागच्या बाजूलाच ही प्रॉपर्टी आहे. एन ए प्लॉट आहे आणि फक्त साडेसात लाख रुपयात तीन गुंठ्याचे एन ए प्लॉट आपल्याला मिळणार आहे. यामध्ये सुद्धा थोडंफार निगोशिएट होईल. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून साधारण पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. तर जर तुम्हाला हा प्लॉट बघायचा असेल तर आमच्या दिलेल्या संपर्क क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका. जर कॉल लागत नसेल तर व्हॉट्सअप करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.